नगर परिषद, महानगरपालिका आणि पंचायत समिती या निवडणुकीमध्ये आता सरदस्त पाहण्यात तर आलेला ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. खरंच कार्यकर्त्याची आहे का? नाही आहे. कारण जे काही बहुतेक जागी नगर अध्यक्षासाठी आमदाराचा सोयऱ्यातला नाहीतर भाऊ लोक वगैरे, नाहीतर मुख्यमंत्र्याचा भाऊ, अशा प्रकारेच नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरले गेले आणि निवडणूक होत आहे. प्रत्येक जागी कार्यकर्त्यांची निवडणूक नाही, फक्त आणि फक्त नेते मंडळाची घराणेशाही वाढवायची निवडणूक आहे.